सर्वांसाठी घरे अशा प्रकारचं वाक्य या ठिकाणी आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब नेहमी म्हणतात की सर्वांना घरे मिळाले पाहिजे. पण आज काय घरं मिळायला लागले कोणाला? आज ज्या लोकांना शबरी आवास योजना, रमाई घरकुल योजना, प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या नावाखाली जे घरं या लोकांना, या लाभार्थ्यांना मंजूर झालेले आहेत, त्यांना आज घरं बांधण्यासाठी जागा नाही. मग या बाबतीमध्ये प्रशासन असेल किंवा सरकार म्हणून या ठिकाणी सत्ताधारी काय याच्यामध्ये काय निर्णय घेणार आहेत? आज या लोकांना तुम्ही शासकीय योजना देता, त्या सर्वांना घरकुल म्हणून या ठिकाणी तुम्ही घरकुल त्यांना दिलेले, मग त्या घरकुल दिलेल्या लोकांना तुम्ही जागा देऊ शकता का नाही हा प्रश्न या ठिकाणी या लाभार्थ्यांना पडलेला. आज या तोंडापूर येथील रहिवासी असतील किंवा या अनेक गावातील जे काही लाभार्थी आहेत त्यांना रमाई घरकुल योजना असेल, शबरी घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, या योजनेच्या नावाखाली घर घरकुल योजना मंजूर झालेली आहे. पण जागेअभावी या लोकांना आज एक वर्ष झालं त्यांना घरकुल मंजूर आहे, पण ते लोक घरकुल बांधू शकत नाहीत. यांना जागा उपलब्ध झाली पाहिजे ही प्रामुख्याने या लोक या सगळ्या गावकऱ्यांची मागणी आहे. आणि म्हणून हे सर्व तोंडापूर येथील रहिवासी असतील, हे सर्व या ठिकाणी उपोषणाला आज मला वाटते किती दिवस आहे तुमचा? तिसरा दिवस आहे. त्यामुळे माझं या ठिकाणी सरकारला नम्र विनंती आहे की या असणाऱ्या गायरान जमिनीवर असणाऱ्या किंवा इतर ठिकाणी राहणाऱ्या लोकांना आपण घरकुल उपलब्ध होण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून आपले पंतप्रधान साहेबांचं स्वप्न आहे सर्वांना घरं मिळाली पाहिजेत. तर हे फक्त आधी मिळाली पाहिजे, त्याच्यापेक्षा त्यांना खऱ्या अर्थानं देण्याचं काम या ठिकाणी सरकारनं करावं अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो.